हेडलाईन्स नंतर आपण आता सविस्तर बातम्या पाहणार आहोत. त्याआधी जाऊयात, मुख्यमंत्री फडणवीस हे मच्छिंद्रगडावर पोहोचले आहेत. अगदी काही वेळ अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर भाषण केलं होतं आणि त्यानंतरची ही दृश्य आपण बघत आहोत. फडणवीस मच्छिंद्रगडावर दाखल झाले आहेत. फडणवीस यांच्या स्वागतासाठी इथं जल्लोषात खरं तर वातावरण बघायला मिळतं. पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. कार्यकर्ते देखील एकवटले आहेत. अगदी थोड्याच वेळात फडणवीस मच्छिंद्रगडावर दाखल होणार आहेत. आष्टीमध्ये अगदी थोड्या वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस हे संवाद साधत होते आणि त्यानंतर आता मच्छिंद्रगडाकडे फडणवीस रवाना झाले आहेत. अगदी काही क्षणातच मुख्यमंत्री फडणवीस यांचं आगमन होणार आहे. तर मच्छिंद्रगडावर फडणवीस दाखल झाले आहेत आणि या ठिकाणी आता फडणवीस यांचं आगमन होत आहे. त्याआधीच कार्यकर्त्यांकडून इथं जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी करून फडणवीसांचं स्वागत केलं जाणार आहे. शिवाय ढोल ताशांच्या गजरात फडणवीस यांचं इथं आगमन होणार आहे आणि ही थेट दृश्य आपण बघत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मच्छिंद्रगडावर पोहोचत आहेत. सनई वादन केलं जात आहे. ढोल पथक देखील इथं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत आता इथं केलं जाणार आहे. कार्यकर्ते देखील जमले आहेत. मच्छिंद्रगडावरची ही दृश्य आपण बघत आहोत. अगदी काही क्षणातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मच्छिंद्रगडावर पोहोचले असून आता ते काही क्षणातच इथे पोहोचतील. मच्छिंद्रनाथ गडावरची ही दृश्य आहेत आपण बघत आहोत आणि फडणवीसांचा ताफा आता मच्छिंद्रनाथ गडावर पोहोचला आहे. मुख्यमंत्री फडणवीस मच्छिंद्रनाथ गडावर पोहोचले आहेत. फडणवीसांचं आगमन इथं जल्लोषात केलं जात आहे. हे दृश्य आपण बघत आहोत. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा आता मच्छिंद्रनाथ गडावर हा आगमन झाला आहे फडणवीस यांचा आणि त्याच अनुषंगाने आता इथं कार्यकर्ते देखील जमले आहेत. पुष्पवृष्टी देखील केली जाणार आहे. फडणवीसांचं सनईचं वादन करत ढोल ताशांच्या गजरात आगमन केलं जाणार आहे. भाजपचे कार्यकर्ते देखील इथे एकवटले आहेत. हे दृश्य आपण मच्छिंद्रनाथ गडावरची बघत आहोत. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भाजपचे नेते देखील उपस्थित असतील. पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त इथं तैनात करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मच्छिंद्रनाथ गडावर दाखल झाले आहेत आणि फडणवीसांचं या ठिकाणी आगमन झाल्याची ही दृश्य आपण थेट बघत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मच्छिंद्रनाथ गडावर पोहोचले आहेत आणि इथं भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोषात स्वागतही केलं जात आहे.
तर मुख्यमंत्री फडणवीस यांचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. सनई वादन शिवाय ढोल ताशांचं पथक देखील इथं आहे आणि कार्यकर्त्यांकडून स्वागत केलं जात आहे. ही थेट दृश्य मुख्यमंत्री फडणवीस मच्छिंद्रनाथ गडावर पोहोचून आता या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांचं आगमन झालं आहे. भाजपचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. फडणवीसांच्या स्वागतासाठी हे सगळेच कार्यकर्ते इथे एकवटले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील, सुरेश धस हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाय भाजपचे अन्य नेते देखील फडणवीस यांच्यासोबत उपस्थित आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मच्छिंद्रनाथ गडावर पोहोचले आहेत. जल्लोषात फडणवीसांचं इथं आगमन झालं आहे. फडणवीसांच्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच अनुषंगानं आता मच्छिंद्रनाथ गड या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोहोचले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गड या ठिकाणी भूमिपूजन सोहळा होणार आहे आणि त्याआधीची ही दृश्य आपण बघत आहोत. याच पार्श्वभूमीवर मच्छिंद्रनाथ गडावर जोरदार तयारी देखील करण्यात आली आहे. फडणवीसांचं इथं जल्लोषात स्वागत करण्यात आलं, सनई वादन करण्यात आलं आहे आणि हार घालून फडणवीस यांचं इथं जल्लोषात स्वागतही करण्यात आलं आहे. मच्छिंद्रनाथ गडावरची ही दृश्य आपण बघत आहोत. सुरेश धस त्यांच्यासोबतच विखे पाटील हे देखील फडणवीस यांच्यासोबत उपस्थित आहेत. अगदी थोड्याच वेळात मच्छिंद्रनाथ गड या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न होईल आणि त्याआधीची दृश्य आपण बघत आहोत.
जयघोष करूया. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ बडे बाबा की, ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ बडे बाबा की जय हो. महाराष्ट्र राज्य का सीएम कैसा हो? देवेंद्र फडणवीस जैसे हो. महाराष्ट्र राज्य का सीएम कैसा?